लावले का? हे काढू का?
नाही, ते राहू दे नंतर लाव. हा हा, आडवं घे, आडव्याला येऊ.
जय सर.
हे कोण्या नंबर मध्ये होते तुम्ही? 4 नंबर मधले. यांचा एकदम खणखणीत खणखणीत विजय झालेला आहे. किरण भाऊ, किरण भाऊ, रेखा किरण भाऊ लबडे यांचा एकदम जोरात विजय झालेला आहे त्यांचा. आणि यांच्या पॅनल मधले किती होते? 18 होते का? 18चे 18 निवडून आलेले आहे. आणि भाजपचा पूर्ण 21 पैकी 18 निवडून आलेले आहे सगळे. आणि आमच्या पिंपळगावामध्ये खूप छान ऐतिहासिक विजय झालेला आहे भाजपाचा. आणि सगळ्यांनी आभार मानू आपण त्यांचे. पिंपळगाव बर्डे डॉक्टर नगराध्यक्ष झालेले आहे.
नगराध्यक्ष झाले.
सगळ्यांचे आपण आभार मानू या जनताचे, जनता जनार्दनचे धन्यवाद सगळ्यांना देऊ आपण, ज्यांनी बी वोट केलंय त्यांना भरभरून. आणि त्यांची पण दखल घेतल्या जाईल सगळ्यांची. सगळ्यांनी आपल्या यांना पाठिंबा दिल्याबद्दल. पिंपळगावचा विकास करतील नक्की, मला विश्वास आहे त्यांच्यावर. इकडे घे, इकडे घे. येतील ना, अजून एक वेळ लागतो.
नंतर पण बघायला.
नाही, नंतर येतात ना, थोडासा वेळ लागतो लाईव्हला. लाईव्ह चालू आहे, सगळ्यांनी पटापटा या. पिंपळगावचा विकास करतील असं मला पण वाटतंय, माझा विश्वास आहे. आणि या लाईव्हला आम्ही इथं आता सगळे मेंबर निवडून आलेलो आहे. इथं सगळं मस्त जंक्शन चालू आहे. आता सगळे जमा झाले, सगळे जमा झालेले आहे. सगळ्यांचे धन्यवाद मानू आपण, ज्यांनी ज्यांनी मतदान केलेलं, ज्यांनी ज्यांनी निवडून दिलेले आहे, सगळ्यांनी सगळ्यांचे आपण धन्यवाद मानू. सगळ्यांनी निवडून दिलं, सगळ्यांनी वोट दिला, भाजपला निवडून दिलं. खूप खूप वरती भाजप, खाली भाजप. आणि सगळ्यांनी भरभरून त्यांना मतदान केलेलं आहे सगळ्यांनी. या पटापटा लाईव्ह बघा, लाईव्ह चालू आहे आता इथं सगळीकडं लाईव्ह चालू आहे, बघू शकता तुम्ही. आणि 21 पैकी 18 मेंबर निवडून आलेले आहे, असं एकही मेंबर नाही निवडून आलेला. तर हा, पूर्ण पूर्ण मेंबर निवडून आलेले आहे भाजपचे. बर्डे सर अध्यक्ष झालेले आहे भाजपचे आपल्या. किरण मोरे, प्रशांत मोरे, सतीश मोरे, सुजित मोरे, असे किरण लबडे. हा, किरण लबडे म्हणजे रेखा लबडे, रेखा रेखा लबडे. सॉरी, मला नाव माहित नाही त्यांचे एवढे. राहू दे ना, चालू होत असतील ना. नाही नाही, लाईव्ह हा चालू आहे ना, जोडताय ना लोक. होतात मग, चालू होत, चालू होत असं.
आवाज येत नाही म्हणून आवाज आहे का? येत नाही आवाज. इथं माईक सांगताना.
इथं माईक. माझ्याकडे माईक आहे ना. हा, आता जायचंय आपल्याला थोड्या वेळात. मिरवणूक काढायची म्हणतात सगळे, पण मिरवणूक अजून मिरवणूक काढायची आहे. आपण जाऊ आता, मिरवणुकीची गाडी येते, तिकडे जायचंय आपल्याला. सगळे जमले गोळ्या, बघू शकता तुम्ही, बघा. या पटापट, चालू आहे आता सध्या. खूप छान, खूप आनंद आहे.